दुराचारी स्त्रीचे दोन लक्षणं एका ओवीमध्ये भगवंतांनी सांगितलेले आहेत. देव म्हणतात, अध्याय नंबर अकरा, ओवी नंबर पाचशे चौसष्ट, देव म्हणतात, जे न विचारी पाप पुण्य, कामाचारी धर्मशून्य, हे असतीचे लक्षण, उद्धवा जाण निश्चित. भगवान श्रीकृष्ण उद्धवाला सांगत आहेत की दुराचारी स्त्रीचे दोन लक्षणं, एक की पाप आणि पुण्याचा ती विचार करत नाही, म्हणजे परोपकाराय पुण्याय पापाय परपीडनम, म्हणजे दुसऱ्यांवर उपकार करणे हेच पुण्य आहे आणि दुसऱ्यांना त्रास देणे हेच पाप आहे, ह्या वाक्यावर त्या स्त्रीला विश्वास नसतो. आणि दुसरं एक लक्षण सांगितलेलं आहे, कामाचारी धर्मशून्य, म्हणजे शरीर संबंधामध्ये धर्मशास्त्राने जे नियम दिलेले आहेत त्या नियमांवर सुद्धा त्या स्त्रीला विश्वास नसतो आणि ती त्या धर्माला मानतच नाही आणि स्वैर कामाचरणाचा ती प्रयत्न करत असते. पण अशा स्त्रीला असती हे शब्द देवाने या ठिकाणी वापरलेले आहे. असती म्हणजे सती नसलेली, म्हणजेच सज्जन नसलेली, सदाचारी नसलेली स्त्री हे या ठिकाणी देव सांगत आहे. म्हणून जगद्गुरु जनार्दन स्वामींनी सुद्धा सुंदर वाक्य सांगितलेलं आहे, बाई असावी सद्गुणी, पुरुष असावा देवध्यानी. म्हणजे बाई, घरातली बाई ही सद्गुणी असली पाहिजे आणि देव ध्यानामध्ये तिचा पुरुष असला पाहिजे, मग तो संसार अति सुखाचा होतो. पण अजून एक वाक्य या ठिकाणी बाबाजी म्हणायचे, बाई भेटली अवदसा, तिने मांडली दुर्दशा. म्हणून जर दुराचारी स्त्री आपल्या नशिबाने पत्नी म्हणून प्राप्त झाली तर त्या पुरुषाला खूप दुःख भोगावे लागतात आणि ती कारण ती सर्व दुर्दशाच मांडत असते. पण अशा दुराचारी स्त्रीला ओळखण्याची ही दोन लक्षणं या ओळीमध्ये देवाने सांगितलेली आहेत की ती पाप आणि पुण्याचा विचार करत नाही आणि शरीर संबंधामध्ये सुद्धा धर्मशास्त्राप्रमाणे वागत नाही. पण अशा स्त्रीला असती म्हटलेलं आहे. ती स्त्री कधीही घराचं कल्याण करू शकत नाही.